नमस्कार, तर आज आपण आपल्या आयुष्याबद्दल थोडंसं बोलणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 1 नंबर, आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असते आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ लावायला. 2, आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजे. आयुष्य हे गरजेनुसार चालत असतं. थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो आणि उन्हाळ्यात त्याच सूर्याचा आपण तिरस्कार करतो. ज्यावेळी माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो ना, तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे आणि खिशामध्ये पैसा नसतील तेव्हा लोक विचारतात की तो कोण आहे. आपल्या यशाचा रुबाब आईवडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलंय. जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं. जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा लोक मंदिरात फिरण्यासाठी जातात. लोकांना तेवढेच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर त्याचं कोणाला तुमच्या डोक्यावर बसायला वेळ लागत नाही. पोटात गेलेलं विष एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेलं विष सगळीच नातीच संपवून टाकतं. कुणाची गरिबी पाहून नातं तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो तितका मान श्रीमंताच्या घरी मिळत नाही. जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा, कारण गरिबी हटवता येते पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणं खूप अवघड होतं. शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं, पण असं शांत राहणं काय कामाचं जे तुमच्या अस्तित्वाचंच संपवून टाकेल. शांत राहणं तुमची ताकद पण आहे आणि कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढं कळालं पाहिजे की कधी शांत राहायचं आणि कधी बोलायचं आहे.
जर कोणी तुम्हाला वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. 1. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही. त्यामुळे पहिले तर लोकांना खुश ठेवणे बंद केले पाहिजे. कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेतात. 2. स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत करा आणि मग दुसऱ्याची. 3. प्रत्येक वेळी हो म्हणणं बंद करा. नाही सुद्धा म्हणायला शिका. नाही म्हणता आलं पाहिजे. लक्ष्मीची चोरी होऊ शकते, परंतु सरस्वतीची नाही. म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना. पूर्ण 9 महिने लागले तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. म्हणून कोणाला इतकाही हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचं मन दुखावेल. फोटो काढायला एक सेकंद लागतो, पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष द्या. आकाशात उडणारे पक्षी सुद्धा कधी घमंड करत नाही, कारण त्यांना हे माहिती आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवर यावंच लागणार आहे. कदर करा त्याची जर मनापासून तुमची काळजी घेतात. नाहीतर आजकाल काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारेच जास्त असतात. कधीही कुणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका. कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरजच नाही आणि ज्यांना तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधी तुमचं पटणारही नाही. कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळही खातात आणि त्याच झाडाला दगडही मारतात. काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं त्यांचं वागणं कुणालाच कळत नाही आहे. अशा लोकांपासून सावध राहा, दूर राहा. जर एखादी व्यक्ती तुमच्यासमोर वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ द्या, विचार करा, नाहीतर नंतर पश्चाताप होईल.
आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य. नशीबवान आहेत ते सर्व लोक ज्यांच्या डोक्यावर आई-वडिलांचा हात असतो. कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात. माणूस कितीही गरीब असला तरीही त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कुणालाच सांगू शकत नाही. शिळ्या भाकरील आणि तुटक्या चपलेला कधीही नाव ठेवू नका, कारण भाकरी आज शिळी आहे पण काल तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली असेल पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते, हे लक्षात ठेवा. माणसाने या चार गोष्टींची कधीही लाज बाळगू नये. 1. जुने कपडे. 2. जुने मित्र. 3. साधं राहणीमान. 4. आई वडील. धन्यवाद.